मंडळी, हा ऑगस्ट महिना कर्क राशीच्या लोकांसाठी एखादी चांगली बातमी घेऊन येणार आहे. त्याचबरोबर बुधादित्य योग ऑगस्ट महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांसाठी जुळून येतोय, ज्याचा लाभ तुम्हाला करिअरमध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये बघायला मिळू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, ऑगस्ट महिन्यामध्ये तुमचं मन प्रसन्न राहणार आहे. पण मग मन प्रसन्न राहण्यासाठी अशा कुठल्या चांगल्या घटना घडणार आहेत ऑगस्ट महिन्यात, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, अतिशय भावनाप्रधान, अतिशय संवेदनशील अशी कर्क राशीची लोकं. घरातल्या सगळ्यांची काळजी करणारी रास कोणती असेल तर ती कर्क रास. अशा या कर्क राशीसाठी ऑगस्ट महिना खास ठरणार आहे. ऑगस्ट 2025 मध्ये कशी असणार आहे कर्क राशीची आर्थिक स्थिती? तर निश्चितच चांगली असणार आहे. खास करून 16 ऑगस्ट नंतर आर्थिक लाभाची शक्यता आहे. पण तो लाभ कशा प्रकारचा असेल? एक म्हणजे तुमच्याकडे उत्पन्नाचं नवीन साधन उपलब्ध होऊ शकतं. दुसरं म्हणजे तुमचं कुटुंब, आई वडील किंवा तुमचे नातेवाईक किंवा मित्र यांच्याकडून तुम्हाला एखादं चांगलं गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यामध्ये शेअर मार्केट, व्यापार याच्यातून सुद्धा लाभ होण्याची शक्यता आहे. 5 ते 27 ऑगस्ट दरम्यान मात्र गुंतवणूक करताना काळजी घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अनावश्यक खर्च टाळायचा आहे आणि बचतीकडे लक्ष द्यायचं आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं होतं की कर्क राशीसाठी ऑगस्ट महिन्यात बुधादित्य योग तयार होतोय आणि या योगाचा फायदा त्यांना त्यांच्या करिअरमध्ये होणार आहे. नोकरीमध्ये तुमच्या कामाचं कौतुक तुमचे वरिष्ठ करतील. महिन्याची सुरुवातच प्रगतिकारक असेल. वेतनवाढ, बोनस, पदोन्नतीची शक्यता आहे. 16 ऑगस्ट नंतर नोकरी करणाऱ्यांच्या ऑफिसमध्ये मोठे बदलसुद्धा होऊ शकतात. तुमच्या वरिष्ठांची बदली होऊ शकते किंवा वरिष्ठ बदलू शकतात. 25 ऑगस्ट नंतर नवीन नोकरीचा प्रस्ताव येण्याची सुद्धा शक्यता आहे. नवीन नोकरीच्या तुम्ही शोधात असाल तर 25 ऑगस्ट नंतरचा काळ तुमच्यासाठी चांगला आहे, पण या महिन्यात प्रयत्न मात्र तुम्हाला जोर लावून करावे लागतील. परदेशाशी संबंधित सुद्धा काही संधी तुमच्या समोर येऊ शकतात. हो, पण त्याचबरोबर तुमच्या कामाच्या ठिकाणी काही अडथळे सुद्धा तुम्हाला जाणवू शकतात. तिथे तुम्हाला संयम ठेवावा लागेल आणि तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवावा लागेल. आता बघूया कौटुंबिक जीवन कसं राहील. तुमच्या घरामध्ये धार्मिक वातावरण असेल. तुमच्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर किंवा कुटुंबाबरोबर तुम्ही एखाद्या यात्रेला जाण्याचे सुद्धा योग आहेत. ती यात्रा नदी समुद्राच्या ठिकाणी सुद्धा असू शकते. एकंदरीतच ऑगस्टचं ग्रहमान कौटुंबिक वातावरणात आनंद निर्माण करणार असेल. भावंडांचं, वडीलधाऱ्यांचं सहकार्य तुम्हाला लाभेल. महिन्याच्या अखेरीस काही लहान सहान मतभेद मात्र होऊ शकतात, पण ते संवादाने दूर होतील. कर्क राशीच्या लोकांच्या मुलांच्या संदर्भात समस्या ऑगस्ट महिन्यामध्ये थोड्याशा त्रास देऊ शकतात. मुलं लहान असू द्या नाही तर मोठी असू द्या, त्यांची आरोग्याची म्हणा किंवा कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीची चिंता तुम्हाला वाटू शकते. मुलांसाठी म्हणून काही मोठा खर्चसुद्धा या महिन्यात होऊ शकतो. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांसाठी मात्र ऑगस्ट महिना चांगला आहे. तुमची एखादी इच्छा तुमच्या पालकांकडून पूर्ण होऊ शकते.
आता बोलूया तुमच्या प्रेमजीवनाबद्दल. 8 ऑगस्ट नंतर नवीन प्रेमसंबंधांची सुरुवात होण्याची शक्यता सुद्धा आहे. वैवाहिक जीवनात तणाव कमी होईल, संबंध अधिक दृढ होतील. जे प्रेमात आहेत त्यांच्या साखरपुड्याची किंवा विवाहाची बोलणी पुढे जाण्याची सुद्धा शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांचं आरोग्य बघता तुम्हाला पचन संस्थेशी संबंधित तक्रारी ऑगस्ट महिन्यात त्रास देऊ शकतात. त्यामुळे आहारावर नियंत्रण ठेवावं लागेल. जे खाताय ते योग्य खाताय ना याचा विचार करावा लागेल. ऑगस्ट महिन्यामध्ये थोडासा मानसिक तणाव सुद्धा तुम्हाला वाटू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला योग, ध्यान या गोष्टींचा आधार घ्यावा लागेल, जेणेकरून तुम्ही तणावमुक्त राहाल. जास्तीत जास्त पाणी प्या आणि त्याचबरोबर साखर मर्यादित खा. जास्त साखर ही शरीराला हानिकारक असते आणि खास करून कर्क राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यामध्ये साखर कमी खाण्याचा सल्ला दिला जातोय. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही साखर न खाण्याचा नियम श्रावण महिन्यामध्ये करू शकता, त्यामुळे वजन सुद्धा मर्यादित राहतं. पण त्याचबरोबर तुम्हाला जर कुठले आरोग्याच्या इतर दुसऱ्या काही समस्या असतील तर हा उपाय करण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला मात्र अवश्य घ्या. मंडळी, तुमच्या आयुष्यात असलेल्या अडीअडचणी जर तुम्हाला दूर करायच्या असतील तर त्यासाठी श्रावण महिना हा अत्यंत उत्तम मानला जातो, जो 25 तारखेपासून सुरू होतोय. आणि या 25 तारखेपासून सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काही उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या आर्थिक, शारीरिक, मानसिक अडचणी दूर होऊ शकतात. तुम्हाला जर चांगल्या आरोग्याचा लाभ व्हावा असं वाटत असेल तर श्रावण महिन्यातल्या दर सोमवारी महादेवांना जल अर्पण करा आणि ओम नमः शिवायचा जप करा. महामृत्युंजय मंत्राचा जप सुद्धा करू शकता. तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर श्रावणातल्या शुक्रवारी, कोणत्याही एका शुक्रवारी माता महालक्ष्मीला कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चनची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. अगदी साधी सोपी पूजा आहे, कुणीही करू शकतं. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि श्रावणातल्या शुक्रवारी माता महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तुम्ही कुंकुमार्चन नक्की करून बघा, त्यामुळे माता महालक्ष्मीची कृपा होते. त्याचबरोबर तुम्हाला इतर राशींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर इतर राशींचं सुद्धा ऑगस्ट महिन्याचं राशी भविष्य Lokmat Bhakti चॅनलवर आहे, ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.